मी vinaykamble, आपण पाहतात Republican Voice 24 news, आवाज तुमचा बातमीची. सध्या देगलूरमध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अंकुश देसाई प्रभाग क्रमांक 7 ब मधून यांनी आज पहिला अर्ज या ठिकाणी दाखल झालेला आहे. सर, आपण अर्ज भरला, काय सांगाल?
आज मी देगलूर शहरातून पहिला अर्ज भरला आहे माझ्या प्रभागातून 7 ब मधून. म्हणजे आमचा मोंढा, मुकुंदनगर, जयभीमनगर, महात्मा फुले नगर, देगावनगर या परिसरातून माझा पहिला फॉर्म भरलेला आहे.
सर, काय अडचणी वगैरे आल्या होत्या का त्या फॉर्म भरताना, काय सांगाल?
टेक्निकली अडचणी आल्या होत्या, पण या निवडणुकीत अनुप पाटील, सूर्यवंशी साहेब, कांबळेताईंनी सगळ्यांना आम्हाला समजून सांगितलं, त्यामुळे व्यवस्थित फॉर्म भरून टाकले.
आता तुमची तयारी आता कशा पद्धतीने पूर्ण झालेली आहे का आणि कधीपासून तुम्ही आता प्रचाराला लागले देखील आहात? आताची सध्याची तुमच्या निवडणुकीची कशा पद्धतीची वाटचाल राहणार आहे?
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयारी बऱ्याच दिवसापासून चालू आहे. फक्त या 2-3 दिवसात फॉर्म भरण्यास अडचणी आले, पण सगळ्यांची कामगिरी सर्व तयारीने स्वीकारलो आहे, सर्वांनी कामाला लागलेलं आहे, सर्व मदत ठरलेले आहेत आमचे.
आता आपण बघू शकतो की आताच राष्ट्रवादीकडून देगलूरमध्ये पहिला फॉर्म या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भरण्यात आलेला आहे. मात्र आता उद्यापासून तरी कमीत कमी आता फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे असं बघावं लागणार आहे. येणाऱ्या दिवसात बघावं लागणार आहे की किती जणांची उमेदवारी या ठिकाणी दाखल होणार आहे. Republican voice 24 news, Deglur.